कुणाला काही वाटत नाही, सहज बोलून जातात. खराडवाडीमध्ये कॉलेज काढा. खराडवाडी किती, कॉलेजला मुलं लागणार किती, आणणार कुठनं? मी म्हणलं कुठनं आणायची? तुम्हीच आणायची. याला म्हणलं आता म्हणलं वय झालं नाही तर मी आणलीच असती. त्याच्यामध्ये मित्रांनो, ह्या पद्धतीनं हे चालतं. मला कधी कधी आश्चर्य वाटतं, मी इतकं शांत डोकं ठेवून तिथं काम करत असतो, नको चिडायला नको, चिडायला नको, तरी चिडायला लावतातच, पण तरी मी ते कंट्रोल करण्याचा प्रयत्न करत असतो.
Ajit Pawar हे त्यांच्या बेधडक आणि रोखठोक बोलण्यासाठी प्रसिद्ध आहेत. या स्पष्ट वक्तेपणामुळे अजितदादा अनेक वेळा वादात आणि अडचणीतही सापडतात. बारामतीमधल्या कार्यक्रमात बोलताना अजित पवारांच्या थेट बोलण्याचा पुन्हा एकदा प्रत्यय आलाय. कॉलेजची मागणी झाल्यानंतर अजितदादांनी दिलेल्या प्रतिक्रियेमुळे सभेसाठी हजर असलेल्यांमध्ये एकच हशा पिकला. एवढंच नाही तर काही कार्यकर्त्यांना welcome चित्रपटातला नाना पाटेकर यांचा कंट्रोल हा डायलॉगही आठवला. तर कुणाला काही वाटत नाही, सहज बोलून जातात. खराटवाडीमध्ये कॉलेज काढा. खराडवाडी किती? कॉलेजला मुलं मुली लागणार किती? आणणार कुठून? कुठून आणायची विचारलं तर म्हणाले तुम्हीच आणायची. वय झालं नाहीतर आणली असती, असा टोला अजितदादांनी हाणला. अजितदादांच्या या वक्तव्यानंतर सभागृहात जोरदार हशा पिकला. यानंतर अजित पवारांनाही हसू आवरलं नाही. या पद्धतीनं चाललंय, मला कधी कधी आश्चर्य वाटतं. मी इतकं शांत डोकं ठेवून इथं काम करत असतो. चिडायला नको, चिडायला नको, तरी चिडायला लावतातच. तरी मी ते कंट्रोल करायचा प्रयत्न करत असतो, असंही अजित पवारांनी सांगितलं.